महाराष्ट्राचं वेगवान अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल MANDESH MAIDAN न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली आपली भाषा.
असं तुमचं मत आहे?
सध्या तर काय दिसत नाही, अंधकारमय दिसत आहे. कारण दोन्ही उमेदवार महायुतीतले आहेत, विरोधक नाहीत. हे हे दावण्यासाठी विरोधक आहे, पण हे विरोधक नाहीत. हे दोन्ही एकाच पार्टीचे असल्यासारखे आहेत. फक्त इथं तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, हा एक प्रकार चालू आहे. पण बघाय गेलं तर हे दोन्ही उमेदवार मुंबईमध्ये कुणाचे आहेत हे तुम्ही विचार करा. एक मुख्यमंत्री साहेबांचा उमेदवार आहे आणि एक उपमुख्यमंत्री साहेबांचा उमेदवार आहे. उमेदवार कोण आहेत? विरोधक आहे का? अजिबात नाही. हे फक्त सध्याच्या इलेक्शनपुरतं हे चालू आहे. हे एक ॲक्शन आहे आणि ह्या ॲक्शनमध्ये आपण काय बोलणार आहे, आपण काय आशा धरणार आहे? ज्या
लोकांना न्याय मिळेल अशी आशा तुम्हाला वाटते का?
न्यायाची परिभाषा काय आहे हे जर कळलं तरच आपण न्यायाची आशा करू शकतो. न्यायाची काय आशा करता तुम्ही? जे उमेदवार आहेत ते कोण आहेत हे पहिल्यांदा बघा. ते न्याय देतील का? तुम्ही स्वतःला पहिल्यांदा प्रश्न विचारा की हे आपल्याला न्याय देतील का? तुमचं उत्तर तिथंच लपलेलं आहे की सध्या काय चालू आहे हे तुम्ही विचारा ना. एक मतदारानं स्वतःला जर विचारलं की हे न्याय देतील का, कोण आहे ते उमेदवार आणि कशा प्रकारे ही निवडणूक रंगली हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा की ह्या तारखेला अमुक तारखेला हा उमेदवार त्या पक्षात जातो, तिच्या अगोदर का झालं नाही? बाकी पक्ष कुठे गेले? काँग्रेस ह्या इलेक्शनमध्ये नाहीच, उबाठाचा उमेदवारच नाही, शरदचंद्र पवार साहेबांचा उमेदवारच नाही. मग हे राजकारण कसलं चालू आहे की हे काय आहे नेमकं, कसला खेळ आहे हा, हे जनतेला कळलं पाहिजे. जनतेचा हा जनतेनं जर मतदाराला कळलं की नेमकं ही काय चालू आहे तर मग जनता हुशार होईल, त्याला कळेल.
या सर्व तुमच्या ह्याच्यातून मला वाटत नाही जनता बाहेर निघेल का?
सध्या देशात एक असा वातावरण आहे, जनता बाहेर निघण्यासाठी जनतेला ह्या नेत्यांच्या छायेमधनं बाहेर निघावं लागेल. त्यांना विचार करावा लागेल की माझ्या मुलांचं पुढचं भविष्य काय आहे. जनतेनं नेत्याचा विचार करण्याची जरूरत नाही, जनतेनं आपल्या मुलांचं आणि आपल्या ह्या माहोलचा विचार करण्याची जरूरत आहे की ही कोण नेते आहेत बाबा, हे कसल्या प्रकारे काय चालू आहे, कसं काय इलेक्शन ह्या दोनच इथंच कसं काय फिरायला लागलं इलेक्शन. हां बाबा, काँग्रेसचा उमेदवार नाही, राष्ट्रवादीचा शरदचंद्र पवार साहेबांच्या पार्टीचा उमेदवार नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पार्टीचा उमेदवार नाही. उमेदवार कोण आहेत? तुम्ही सहा सात महिने अगोदर विधानसभेचे इलेक्शन झाले तर हे कोण होते? दोघं मिळूनच होते ना. हे विचार करण्याची जरूरत आहे. आपला हे जे सध्या जी ही लोकशाहीच्या लढ्यात हे सगळं घातक आहे, सध्या जी होत आहे हे घातक आहे, हे अतिशय डेंजर आहे. हे लोकांना आता विचार करण्याची वेळ आलेली आहे, त्यांनी जागृत झालेलं पाहिजे, हे आमचं मत आहे.
पण काय जरी झालं तरी भाजप शिवसेना या दोन्हीपैकीच उमेदवार विजय होईल, यावर तुमचं काय मत आहे?
हा विजय भाजपचाच विजय असणार आहे, कोणी विजय होती हा विजय हा भाजपचा असणार आहे. हे तुम्ही ठामपणे तुमच्या माझ्या तर मी तर म्हणतो की हा विजय हा भाजपचा विजय आहे.
म्हणजे शिवसेनेचा उमेदवार निवडून आला तरी भाजपचाच विजय असेल असं मत आहे तुमचं?
शंभर टक्के आमचं मत आहे, कारण हे दोघांचे नेते हे मुंबईमध्ये एकच आहेत, हे काही वेगळे नाहीत. हे फक्त कसं आहे, सध्या तुम्हाला एक एक पिक्चर चालू आहे की मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, बाकी काही नाही. कोणी निवडून येऊ द्या, कोणी निवडून येऊ द्या, अपक्ष निवडून येऊ द्या, तो सुद्धा सध्या भाजपचाच निवडून आला, हे तुम्ही शंभर टक्के आता लक्षात ठेवा, यात काही सुद्धा शंका नाही.
धन्यवाद आमिर मुलानी, अतिशय सुंदर अशी मुलाखत या ठिकाणी दिली. या ठिकाणी भाजप, शिवसेना कोणत्याही पक्षाचा उमेदवार जर निवडून आला तर तो उमेदवार हा सत्तेत असणाराच असणार आहे, म्हणजे भाजपचाच असणार आहे, असं यांच्या मुलाखतीतून आपल्याला निदर्शनास आलं. धन्यवाद.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.